दोन मित्र होते. त्यांची नावे आर्यन आणि वीरू. दोघेही बालपणापासून एकमेकांचे निकटतम मित्र होते. दोन्हींचे वय दहा वर्षे होते आणि ते सोबत खेळत, मजा करत शाळेत जात आणि एकमेकांच्या घरात नेहमी असायचे. एक दिवस आर्यनच्या घरात पार्टी होती. आर्यनने वीरूला पार्टीला आमंत्रित केले. वीरू खूप उत्सुक होता, कारण त्याला आर्यनच्या पार्टीत खूप मजा येणार होती. पार्टीला हजेरी लावल्यावर त्यांनी विविध खेळ खेळले, चॉकलेट आणि गोड पदार्थ खाल्ले आणि थोडं नृत्य केलं. त्यानंतर पार्टीच्या शेवटी आर्यनने सर्व मित्रांसमोर एक विशेष गोष्ट सांगितली. त्याच्या वडिलांनी एक नवीन खेळणी आणली होती, जी त्याला सर्वात आवडती होती. आर्यनने ठरवले की तो ही खेळणी सर्व मित्रांसमोर आणेल, पण तो वीरूला अधिक वेळ खेळणी देईल, कारण वीरूने त्याला मदत केली होती. वीरूला हे ऐकून खूप आनंद झाला आणि तो विचार करत होता की मित्राने त्याला कशा प्रकारे महत्त्व दिले आहे. त्याने आर्यनला त्याच्या बदल्यात एक गिफ्ट दिले, जे त्याच्या दृष्टीने खास होते. हे गिफ्ट म्हणजे एक पुस्तक होते, ज्यात मित्रतेच्या कथा होत्या. त्या रात्री आर्यन आणि वीरूने एकत्र बसून त्या कथांचा आनंद घेतला आणि त्यांनी ठरवले की त्यांना एकमेकांची मदत करायची आहे, की कोणतीही समस्या असो. त्या दिवशीपासून त्यांची मैत्री अजूनच दृढ झाली. आजही आर्यन आणि वीरू एकमेकांसोबत आहेत. त्यांची मित्रता प्रत्येक संकटात मजबूत राहिली आहे. कथेतील बोध: सच्चा मित्र कोणत्याही सुखदुःखामध्ये आपल्या साथीला असतो आणि आपली मैत्री सदा जिवंत राहते. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.